आज बनवूया पौष्टिक असे अळीव लाडू. त्यासाठी इथं 1 वाटी अळीव घेतलेलं आहे. त्यात 1 वाटी नारळाचं पाणी घालून साधारणतः 4 तास भिजत ठेवलेलं आहे. 4 तासांनंतर हे भिजलेले अळीव एका मोठ्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलेले आहे. त्यातच 2 वाट्या गूळ, 2 वाट्या ओल्या नारळाचा चव ॲड केलेला आहे. सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप ॲड केलेलं आहे आणि या तुपामध्ये हे सगळं मिश्रण ॲड करून मिश्रण 2-3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं चांगले परतल्यानंतर हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे साधारणतः 5 मिनिट. 5 मिनिटांनंतर बघा गुळातला पाणी सुटलेलं असेल आणि आता ह्या गुळाच्या पाण्यात हे अळीव छान परतून घ्यायचे आहे. त्याचबरोबर यात ॲड करायचे आहे सुंठ पावडर, वेलची पावडर आणि हे मिश्रण संपूर्ण कोरडं होईपर्यंत छान परतून घेतलेलं आहे. मिश्रण चांगलं कोरडं झाल्यानंतर एका ताटामध्ये मी हे ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि संपूर्णपणे थंड झाल्यानंतर याचे छोटे छोटे लाडू बांधून घेतलेले आहे. थंडीसाठी अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.